या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो. पंढरीची वाट लई द्वाड,
पंढरीची वाट लई द्वाड,
चालून चालून पाया आले फोड,
चालून चालून पाया आले फोड.
का ग बाई पंढरीची वाटला द्वाड म्हणती वय, फोड येता म्हणून द्वाड म्हणती वय. म्हणून मी म्हणते बाई या बाईला, या या शेजारणीनं, या या
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या शेजारणीनं
बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो. टाळ मृदंगाची तिथलई घाई,
टाळ मृदुंगाची तेथे लई घाई,
माझ कपाळ उठलं ग बाई,
माझं कपाळ उठलं ग बाई.
बाई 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 टाळ मृदंगाला कपाळ उठलं म्हणती वय. अरे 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 म्हणून मी म्हणते बाई, या या शेजारणीनं, या या
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया.
हो. अमीर बुक्याचा तिथलई वास,
आमिर बुक्काचा तेथे लई वास,
नाही जेवले मी दोन बी घास.
नाही जेवले मी दोन बी घास.
बाई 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 आमिर बुक्का किती बाई किती सुंदर वास आहे, वा वा वा. आणि तू त्याच्यामुळे जेवलं नाही म्हणते बाई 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 तुझ्यासोबत येऊन म्हणून मी म्हणते बाई सखींनो मैत्रिणींनो, या या शेजारणींना,
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो. जागोजागी तेथे तुळशीच्या बागा,
जागोजागी तेथे तुळशीच्या बागा,
जागोजागी तेथे तुळशीच्या बागा,
जागोजागी तेथे तुळशीच्या बागा,
नाही कोठे बसावया जागा.
नाही कोठे बसावया जागा.
आता का तुला तुळशीच्या बागेतच बसायचंय वय, काही दुसरं ठिकाण नाहीये? अरे अरे बाई वंदनाताई या या शेजारणीनं
बोला. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया,
मला पंढरीला नेलं ग बया.
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो, चंद्रभागेचे गडूळ पाणी,
चंद्रभागेचे गडुड पाणी,
चंद्रभागेचे गडूळ पाणी,
चंद्रभागेचे गडुड पाणी,
नाही प्याले मी अमंगळ वाणी,
नाही प्याले मी अमंगळ वाणी.
बाई मग ब्रि- मग घ्यायची होती की ब्रिसलरी, कशाला चंद्रभागेला नाव ठेवती? बाई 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 या या शेजारणीनं
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो, बरी होती मी माझ्याच घराला,
बरी होते मी माझ्याच घराला,
उगीच आले पंढरपुराला,
उगीच आले पंढरपुराला.
बाई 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 असं म्हणती वय. अरे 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 बाई ऐकवलं जात नाही हो ताई, म्हणून म्हणते बाई मी या या शेजारणीनं
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो, तुका म्हणे ऐशा बाया,
तुका म्हणे ऐशा बाया.
आता आधी ऐकून घ्या कैशा ज्या ज्या आता वरती आपण म्हटलंय गढूळ पाणी वाटतं चंद्रभागेचं, जिला अमीर बुक्क्याचा वास येतो, टाळ मृदुंगाने कपाळ उठतं, चालून चालून पायाला फोड येतात असं म्हणतात, अशा बाया. हा, वेगळा अर्थ काढायचा नाही. तुका म्हणे ऐशा बाया,
तुका म्हणे ऐशा बाया,
जन्मा येऊनी गेल्या वाया,
जन्मा येऊनी गेल्या वाया.
म्हणसाल का बाई तरी परत? आता नाही म्हणणार ना तसं? बरं बरं आता नाही म्हणणार आहे त्या, म्हणून मी आता म्हणते या या शेजारणीनं या या
या शेजारणीनं बरं केलं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला
या शेजारणीनं बरं केलं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
पंढरीनाथ भगवान की जय.